गवत खरेदीसाठी ना हरकत दाखला देण्याच्या मोबदल्यात 15,000 रुपयांची लाच मागणी करून त्यापैकी 10,000 रुपये स्वीकारल्याप्रकरणी ठाणे लाचलुचपत प्रतिबंध विभागाने कारवाई केली आहे. या प्रकरणी सायवण ग्रामपंचायतीचे सरपंच विष्णू बोरसा आणि कंत्राटी लिपिक यशवंत भोये यांना ताब्यात घेण्यात आले असून ग्रामसेविका ममता पिंपळे यांना चौकशीअंती नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. तक्रारदार हे स्थानिक लोकांकडून गवत खरेदी करून डहाणू परिसरातील तबेले, गोठे व पेपर कंपन्यांना पुरवठा करतात. त्यांनी ग्रामपंचायतीकडे ना हरकत दाखला मिळावा यासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यासाठी सरपंच आणि ग्रामसेविका यांनी 15,000 रुपयांची मागणी केल्याची तक्रार 13 ऑगस्टला तक्रारदाराने ठाणे लाचलुचपत विभागाकडे केली होती. या तक्रारीच्या पडताळणी दरम्यान 18 ऑगस्टला आरोपींकडून 10,000 रुपयांची मागणी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर लाचलुचपत विभागाने सापळा रचून कंत्राटी लिपिक यशवंत भोये यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईत ग्रामसेविका ममता पिंपळे, सरपंच विष्णू बोरसा व कंत्राटी लिपिक यशवंत भोये यांच्या विरुद्ध कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई ठाणे लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद अहिरे, हवालदार रुपेश पाटील, सुनील पवार आणि विजया सुरवाडे यांच्या पथकाने केली. News police reporter Madhav Tala, Dahanu, Saivan. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.